आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या तमाम भारतीय बंधूंनो आणि भगिनींनो, मी अनन्या अतुल कुलकर्णी, इयत्ता तिसरी, चांगू कान्हा ठाकूर विद्यालय, पनवेल, आज आपल्यासमोर माझा भारत या विषयावर चार शब्द बोलणार आहे. माजी पंतप्रधान अटलजी म्हणाले होते, "भारत ये कोई भूमि का टुकड़ा नहीं है, जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए, मरेंगे तो इस भारत के लिए और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारे अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय. मित्रांनो, मला माझ्या भारताचा प्रचंड अभिमान आहे, कारण भारताला वैदिक संस्कृतीचा प्राचीन वारसा लाभला आहे. शून्य आणि संख्या, खगोलशास्त्र, तक्षशिला, नालंदा विद्यापीठ, आयुर्वेद, बुद्धिबळ हे सगळे भारतीय इतिहासाचे यश आहे. भारताची भूमी ही तर सुजलाम सुफलाम तर आहेच, इथला प्रत्येक मानव सत्यम शिवम सुंदरम मानणारा आहे. इंग्रजांनी 150 वर्ष राज्य करून भारताला मागे खेचले, तरी आज भारत जगातला सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून उदयाला आला आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षात भारताने विकासाची वाटचाल चालू ठेवली आहे. आता आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2047पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचा संकल्प केला आहे. सबका साथ, सबका प्रयास, सबका विकास हा मूलमंत्र जपून ते काम करत आहेत. आज जगातले सर्वात जास्त तरुण भारतात आहेत. त्या तरुणांच्या डोळ्यात नया भारतचे स्वप्न आहे. ये नया हिंदुस्तान है, घर में घुसेगा भी और मारेगा भी. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. माझा भारत देश श्रीरामाच्या वचनावर चालणारा एकनिष्ठ, बलशाही आणि गौरवपूर्ण देश आहे. मित्रांनो, मी तर ठरवले आहे की माझा भारत देश विकसित राष्ट्र बनावा म्हणून मी सुद्धा योगदान देणार आहे. मी खूप अभ्यास करणार आणि सक्षम कलेक्टर बनून माझ्या भारत देशाची सेवा करणार. भारत देश महान, आमचा भारत देश महान. स्फूर्ती देतील हेच आमचे रामकृष्ण हनुमान, रामकृष्ण हनुमान. धन्यवाद.